नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे ना गाड्यावर जशी भेटते स्ट्रीट स्टाईल पाणीपुरी आणि रगडापुरी, तर तेच आज मी बनवणार आहे. आणि रगडा चाट म्हटलं तरी चालेल. तर इथं आहे ना मी उक म्हणजे चणे घेतलेले आहेत भिजवलेले आणि त्याचबरोबर बटाटे पण घेतलेले. बटाट्याचं थोडंसं निम्मे बटाटे भिजतील एवढं असं पाणी घालून घेतलं त्यामध्ये आणि त्याच्यात ना चार शिट्ट्या काढून घेतल्या. ते छान असं उकडून घेतले मी. त्यामध्ये थोडंसं हळद टाकलं आणि मीठ टाकलं, तर छान असं आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत असं ते आहे ना उकडून घ्यायचं. उकडल्यानंतर मग ते ना स्मॅशरने स्मॅश करून घेतलं मी, म्हणजे आपला रगडा जो आहे तो तयार होईल. आणि त्याच्यानंतर मग मी हिरवी चटणी करण्यासाठी आणि गुळ चिंचेची चटणी करण्यासाठी घेतली. तर चिंच गुळाची चटणी तयार आहे. त्यानंतर हिरवी कोथिंबीर, अद्रक, लसूणची चटणी तयार तयार करून घेतली मी इथं. त्यामध्ये वरनं जिरा पावडर आणि चाट मसाला टाकलेला आहे आणि मीठ, आणि ह्याच्यामध्ये पण थोडासा जिरा पावडर, चाट मसाला आणि मीठ टाकलेलं आहे आणि चटणी चिंचेच्या चटणीमध्ये. आणि आपला रगडा जो आहे तो तव्यावर असा ठेवला आहे. आपल्याला बाहेर स्ट्रीट फूडमध्ये गाड्यावर कसं भेटतो तसं मी तव्यामध्ये गरम गरम रगडा होण्यासाठी ठेवलेला आहे. मध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि आता इथे ना मी पापडी चाट जो आपला तयारी करते. तर पापडी आहे ना आधी सगळं प्लेटमध्ये पसरवून घ्यायची पापडी आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला वरतून आहे ना जे आपण केलेला जो रगडा आहे तो रगडा घालून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या ज्या दोन्ही चटण्या आहेत तर त्या चटण्या पण आपल्याला घालून घ्यायच्या छान अशा त्याच्यावरती. तर किती छान असा रगडा पण दिसतोय बघा, खायला तर खूप अप्रतिम झाला होता. फक्त हळद आणि मीठ टाकायचं रगड्यामध्ये आणि वरून कोथिंबीर थोडीशी, तर खूप टेस्ट लागते त्याची पण. आणि माझ्याकडे वाटाणे अवेलेबल नव्हते तर मी इथे आहे ना चण्याचा बनवलेला आहे. तर आता हे पापडी आपण प्लेटमध्ये घेतली, त्याच्यावरती रगडा टाकून घेतलेला आहे. नंतर आपली हिरवी जी चटणी आहे तर ती चटणी टाकून घ्यायची त्याच्यावरती आणि नंतर चिंचगुळाची चटणी जी आहे तर ती टाकून घ्यायची. आणि नंतर मग शेव असेल तर आपल्याकडे शेव वगैरे टाकून घ्यायचं, दही टाकायचं त्याच्यावरती आणि कांदा वगैरे असेल तर कांदा टाकून घ्यायचा आणि खारी बुंदी वगैरे असेल तर बुंदी ते टाकून घ्यायची आणि थोडासा चाट मसाला पण त्याच्यावरती टाकून घ्यायचा. तर खूप छान असं टेस्टला लागतो तो, एकदमच मस्त असा मध्येच चाट मसाल्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि वरतून असा कांदा वगैरे टाकून आहे ना प्लेट तयार झाली. त्याच्यानंतर मग मी पाणीपुरीची प्लेट तयार करायला घेतलेली आहे. तर पाणीपुरीच्या प्लेटमध्ये ना मी आधी पुऱ्या सगळ्या फोडून घेतल्यामधून जर आणि ह्या ज्या चाट मसाला किंवा चाट रगडा चाटच्यासाठीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या पण मी घरीच बनवलेल्या आहेत, गव्हाच्या आणि गऱ्याचा वापर करून. आणि पाणीपुरीच्या पण पुऱ्या ज्या आहेत तर त्या मी घरीच बनवलेल्या आहेत. आणि प्लेटिंग करून झालं आपलं रगडा चाटचं, त्याच्यावरून आणखीन चटणी थोडीशी घालायची हिरवी आणि चिंचेची. त्याच्यानंतर पाणीपुरीसाठी आहे ना असं पुऱ्या मी येत ना ह्या घरी केलेल्याच आहेत, तर खूप छान झाल्या त्या घरी केलेल्या, एकदम टम फुगलेल्या. तर अशा पुऱ्या आधी फोडून घेतल्यामधून त्याच्यामध्ये तो रगडा घालायचा, त्याच्यानंतर मग शेव घालायची आणि कांदा घालायचा. तर छान असं पाणीपुरी पण हो तयार होते आपली. एकदा रगडा केला की पाणीपुरी पण आणि चाट पण असे दोन पदार्थ आपल्याला खायला भेटतात आणि एकदम भ म्हणजे भरपेट खायला भेटतात घरी केल्यामुळं. बाहेर कसं एकच प्लेट दहा रुपयाला भेटते पाणीपुरीची, तसं घरी आपण एकदाच पुऱ्या बनवल्या तर किती पण खाऊ शकतो. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर, मस्त खा, स्वस्त राहा, बाय बाय.